आषाढी एकादशीच्या उपवासादरम्यान काही गोष्टी टाळणे महत्त्वाचे आहे, ज्यामुळे तुम्हाला आरोग्य आणि धार्मिक दोन्ही फायदे मिळतील. आषाढी एकादशी उपवासात टाळण्यासारख्या गोष्टी. तांदूळ म्हणजे भात. एकादशीला तांदूळ खाणे वर्ज्य मानले जाते. यामागे धार्मिक तसेच काही शास्त्रीय कारणेही आहेत. तळलेले आणि तेलकट पदार्थ. साबुदाणा खिचडी, वडे, पापड्या, बटाटा चिप्स, केळ्याचे चिप्स असे तळलेले पदार्थ पचायला जड असतात. पावसाळ्याचे दिवस असल्याने पचनशक्ती आधीच कमी झालेली असते. त्यामुळे असे पदार्थ खाल्ल्याने पित्त, अपचन, बद्धकोष्ठता आणि डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो. जास्त गोड पदार्थ. उपवासाच्या दिवशी जास्त गोड पदार्थ खाल्ल्यानेही पचनशक्तीवर ताण येऊ शकतो. अत्यधिक चहा कॉफी. सतत चहा कॉफी प्यायल्याने ॲसिडिटीचा त्रास होण्याची शक्यता असते. त्याऐवजी दूध, ताकाची कढी, आमसुलाचे साल यांसारखे पदार्थ घेण्याचा प्रयत्न करा. सोयाबीन, वाटाणे आणि कडधान्य किंवा धान्ये. उपवासाला सोयाबीन, वाटाणे आणि इतर कडधान्य व धान्ये खाण्यास मनाई असते. निर्जल उपवास म्हणजे काहीही न खाता पिता. जर तुम्हाला आरोग्याच्या समस्या असतील किंवा शरीराला त्रास होत असेल तर पूर्णपणे निर्जल उपवास करणे टाळा. यामुळे थकवा किंवा कुपोषण होऊ शकते. त्याऐवजी तुम्ही फळे, दूध, सुकामेवा यांसारखे पौष्टिक पदार्थ खाऊ शकता. बाहेरचे अन्न. पावसाळ्याच्या दिवसांत बाहेरचे तळलेले किंवा उपवासाचे पदार्थ खाणे टाळा, कारण बाहेर कोणते तेल किंवा तूप वापरले आहे याची खात्री नसते, ज्यामुळे आरोग्याला धोका होऊ शकतो. शक्यतो घरात बनवलेले पदार्थ खा. तुळशीची पाने तोडणे. एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने तोडू नयेत असे मानले जाते. आदल्या दिवशी तोडून ठेवावेत. या गोष्टी टाळून तुम्ही आषाढी एकादशीचा उपवास अधिक चांगल्या प्रकारे करू शकता आणि त्याचे धार्मिक तसेच आरोग्यदायी फायदे मिळवू शकता.